अंगणवाडीसेविका प्रतीक्षा संपली, आली मोठी बातमी. अंगणवाडीसेविका 13,000 प्लस 2,000, मदतनीस 7,000 प्लस 1,000 मिळणार दोन मोठे आर्थिक लाभ. अंगणवाडी सेविकांची उपासमार, आदिती तटकरे बालविकास आयुक्त थेट पत्र, GR निर्गमित अंगणवाडी 23 एप्रिल खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चिमुकल्यांना घडवणाऱ्या 2 लाख अंगणवाडी सेविकांवर उपासमारीची वेळ, मार्चचं मानधन रखडलं. राज्यात गाजावाजा करून महायुती सरकारने सत्तेत आले आहे, पण अद्याप काही महत्त्वाचे प्रश्न मार्गी लागलेले नाहीत. यात राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे. महायुतीच्या महत्त्वाच्या आणि लाडकी बहीण योजनेवेळी आज अंगणवाडी कर्मचारी यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. कोटीच्या बाहेर अर्ज भरले होते, पण आता त्याच योजनेमुळे त्यांच्या मानधनावर कात्री येणार दिसत आहे. राज्यातील तब्बल 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे महिन्याचे मानधन रखडले आहे. यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. राज्यात सुरू असणाऱ्या लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर भार पडल्याची चर्चा सुरू आहे. यामुळे इतर योजना आणि विभागाच्या निधीला अजित पवार यांच्या अर्थ खात्यांकडून कात्री लावली जाते. यात आता एकात्मिक बालविकास योजनेचा देखील समावेश झाल्याचे म्हणावे लागेल. सरकारने तब्बल 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च महिन्याचे मानधन थकवले आहे. यामुळे आता आम्ही जगायचे कसे, असा प्रश्न अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत असून त्यावर उपासमारीची वेळ आली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमार्फत सुमारे 2 लाख अंगणवाडी कर्मचारी ग्रामीण, आदिवासी व नागरी क्षेत्रात आपले कर्तव्य बजावत आहेत. अंगणवाडी सेविकांना दरमहा 13,000 तर मदतनीसांना 7,000 रुपये मानधन दिले जाते. पण आता जगण्याचे एकात्मिक साधन असणारी ही छोटीशी रक्कमही सरकारला देण्यास जमत नसल्याचे समोर येत आहे. या अंगणवाडी सेविकांना मिळणारे मानधन दरमहा त्यांच्या प्रपंचात खर्च होत असतो. पण आता हेच मानधन दर मिळाल्यामुळे अंगणवाडी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. अंगणवाडी सेविकांना मोबाईल रिचार्ज, TA DA व योजनेच्या कामासाठी स्वतःचे पैसे खर्च करावे लागतात. अशी परिस्थितीत वाढत्या महागाईचे संकट झेलत गरीब कुटुंबातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वेळेवर न मिळाल्यामुळे जगणे मुश्किल झाले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरवर्षी मार्च आणि एप्रिलच्या मानधनासाठी वाट बघावी लागते. म्हणून सरकारने त्यांच्या मानधनाचा निधी वेळेवर द्यावा, अशी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मागणी आहे.